भाजप नेते विजय शहा यांनी भारताच्या महिला कर्नल सोफिया कुरेशी यांच्या विरोधात एक वक्तव्य केलेलं आहे. तो वक्तव्य म्हणजे त्या दहशतवाद्याची बहीण आहे असा वक्तव्य त्यांनी केला.
जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई. एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली बजाओ. उन्होंने कपड़े उतार उतार के हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए. अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा कि तुमने हमारी बहनों को अगर विधवा किया है तो तुम्हारे समाज की बहन आके तुम्हें नंगा करके छोड़ेगी. देश का सम्मान, मान सम्मान और हमारी बहनों का सुहाग का बदला तुम्हारी जाति की समाज की बहनों को पाकिस्तान भेज कर अगर कोई ले सकता है. और उन्होंने कहा था.
त्यामुळे देशभरातून त्यांच्यावर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे आणि त्याचाच भाग म्हणून काँग्रेस देशभरात त्याचा विरोध प्रदर्शन करीत आहे. त्याच लाईनीमध्ये सध्या आज औरंगाबादमध्ये काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष कमिटी, काँग्रेस जिल्हा शहर कमिटीकडून विभागीय आयुक्तालयात एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनात अखेर काय होतं आणि त्या निवेदनात त्यांनी काय डिमांड केलेली आहे त्याबाबत आपण जाणून
एक मिनट रुको ना.
तर जे मध्य प्रदेशचा जो मंत्री आहे विजय शाह म्हणून, त्यांनी जे कर्नल सोफिया कुरेशी बद्दल पाकिस्तानच्या आतंकवादीची बहीण जे वक्तव्य केलेलं आहे, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही सगळ्यात अगोदर त्याचा जाहीर निषेध करतो. कारण त्यांनी जे वक्तव्य केलेला बेताल वक्तव्य आहे, आर्मी भारतीय सैन्याचं हे मनोबल खचून जाणारं वक्तव्य आहे. मला प्रश्न पडलेला आहे की मोदीजीने या कर्नल सोफिया कुरेशीची नियुक्ती केली आहे. जर त्याच्या मंत्री जर त्यांना आतंकवादी म्हणत असेल तर मोदीजीला काय आता प्रश्न पडले तर ते कोण आहे मग, ते कोण आहे, मोदीजी कोण आहे? म्हणून आमची मागणी आहे त्या विजय शहाला बंडतर्फे करावं आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला या देशातून हाकलून द्यावं. काँग्रेसने कधी हे मुद्दा उचलला? त्यांच्या मंत्री जर कर्नल सोफिया कुरेशी बद्दल अपशब्द काढेल तर काँग्रेस ते बसेल का घरी? आमचे नेते राहुल गांधी यांनी तर स्पष्ट सांगितले ना की मोदीजी तुम्हाला आमचं पूर्ण समर्थन आहे, हमला करा. आणि त्यांचे हे मंत्री महोदय असे म्हणत असतील तर काँग्रेस म्हणणार नाही का? हे लोकशाही आहे ना.